शेतकरी बांधवांनो, सततचा पाऊस आपण जर हा कॉटन बेल्ट जर बघितला तर लक्षात येईल की <clears throat> बुरशीजन्य रोगांचं कॉम्प्लेक्स निर्माण झालेलं आहे. जमिनीमध्ये ओलावा प्रमाण जे आहे ते जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळं सुद्धा विपरीत परिणाम होता. आता ह्या जमिनी एकदम हलक्या जमिनी आहे, डोंगराळ जमीन असल्या कारणानं तो प्रॉब्लेम इथं नाही आहे. पण आता जी काही बोंडसड चालू झालेली आहे किंवा रॉटिंग स्ट्रक्चर जे आहे ते आपल्या बोंडांचं इथून पुढं आपल्याला दिसेल. कारण की निरीक्षण जर आपण घेतले बघा, हो का, हे जे काही अशा पद्धतीने हे जे काही स्पॉट आपल्या कापसाच्या पानांवर जे काही दिसायला चालू झालेले आहेत, तर ह्याच्यामुळं काय होणार आहे किंवा हे अशा पद्धतीनं कॉम्प्लेक्स जे आपल्याला दि बोंडावर दिसायला आता सुरू होणार आहे किंवा हे गळायला जे आहे ते चालू झालेले आहेत. हे पाते जे आहेत, पातेगळ मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितले तर होईल या. तर बुरशीजन्य रोग अल्टरणारिया असेल किंवा इथून पुढं दहिया नावाचा रोगसुद्धा आता आपल्या ह्या भागामध्ये आणखीन नाही दिसत आहे, पण दिसायला चालू होणार आणि त्याच्यामुळं पानगळ ही जी आहे ते हळूहळू मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला चालू होईल. त्याच्या पुढं जाऊन लालसर पानं जी काही दिसत आहेत कडकडून आतमध्ये, जसं इथं बघा हे जे आहे हे आपण लाल्या म्हणतो, कडकडून जे आहे ते हे अँथोसायनिन पिगमेंट, तर हे असे लाल्यासुद्धा आता जो आहे तो ही काय हा आला, लाल्यासुद्धा आला. तर हे सगळं जे आहे ते कॉम्प्लेक्स इथं निर्माण झाल्यामुळं आपल्याला आता ह्याच्यात आणखीन एक गुलाबी बोंडाळी कुठं काय दिसली नाही, ती एक मेहरबानी म्हणायचं. तर आता अशा ठिकाणी काय करायला पाहिजे, तर रसशोषक किडीसाठी कीटकनाशक आपण घेणं गरजेचंच आहे. कारण की मावा काही ठिकाणी जो आहे तो मावा काही ठिकाणी दिसतोय, काही ठिकाणी थ्रिप्स दिसत आहेत, काही ठिकाणी हे जे काही पोपटी रंगाचे कीटक आहेत, हॉपर्स आपण त्याला म्हणतो, हे पण दिसत आहेत. तर ह्याच्यासाठी व्यवस्थापनासाठी रसशोषक किडींचं नियंत्रण करणारे कीटकनाशक थायमेथॉक्झाम आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. फ्लोमिकामिड आपण उलला म्हणून येतं ते घेऊ शकतो. इव्हन हो का पांढरी माशीसुद्धा याच्यामध्ये आहे, पांढऱ्या माशीचं सुद्धा आपल्याला हे जे आहे ते घोंगाण दिसतंय. मेजर बुरशीजन्य रोगामुळं नु मोठं नुकसान होणार आहे, तर त्या अनुषंगानं आपल्याला या ठिकाणी जे आहे ते असे जे काही कॉटन प्लॉट आहेत तर या ठिकाणी जे आहे ते आपल्याला कॅब्रिओटॉप नावाचं एक बुरशीनाशक येतं आहे, मेटीराजा मेटीराम नावानं आणि पायराक्लोस्ट्रोबिन नावाचं त्याच्यामध्ये घटक आहे. तुम्ही स्ट्रोबिलिन गटातलं कुठलंही बुरशीनाशक घेऊ शकता, ते ह्यासाठी शिफारशीतले आहेत ते. इवन प्रोपिने पण आपण घेऊ शकतो, पण त्याचा रिझल्ट त्याच्यापेक्षा चांगले हे स्ट्रिब्युलिन गटातल्या बुरशीनाशकाचे आंतरप्रवाही असल्यामुळे जबरदस्त भेटतील आपल्याला. किंवा कॅब्रिटॉप्स आपण घेऊ शकतो, एक दोन ते तीन ग्राम प्रति एक लिटर पाणी, पंधरा लिटरच्या पंपाला पंचेचाळीस ग्रामपर्यंत आपण घेऊ शकतो. आणि हा जो काही लाल्यामुळे जे काही नुकसान होलेलं आहे किंवा लालसर पानं जे काही होलेले आहे, या ठिकाणी आपण एक चार ते पाच ग्राम युरिया आणि सोबत मॅग्नेशियम सल्फेट तीन ते चार ग्राम या पद्धतीनं जर घेतलं तर हा लालसरपणा किंवा लालसरपणामुळे जे काही पुढचं मोठं नुकसान होणार आहे आपल्या इथं मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता आणि त्याच्यामुळं पुढच्या सगळ्या गोष्टी जे वहन व्यवस्थित नत्राचं होत नाही आणि ते न नत्राचं वहन हे एकदलवर्गीय पीक आहे, नत्राचं वहन व्यवस्थित झाल्यामुळं त्या ठिकाणी हा लाल्या पडतो. हा लाल्या घालवण्यासाठी आपण नत्र अधिक जे आहे ते नत्रयुक्त असं तेरा झिरो पंचेचाळीस हा सुद्धा कॉम्बिनेशन घेऊ शकतो, कारण की आता बोंड लागलेले फुलायला चालू झालेले, तर ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तेरा झिरो पंचेचाळीसमुळे नत्र बी भेटेल आणि पोटॅश बी भेटेल, हे पोसायला त्याची मदत होईल. सोबत मॅग्नेशियम सल्फेट आपण घेणं गरजेचं आहे आणि सांगितलेलं बुरशीनाशक त्याच्या माध्यमातून हा जो काही हा जो काही लाल्या आला आहे हे आपण नियंत्रणात आणू शकतो. दुसरा विषय, कापूस उत्पादक शेतकऱ्याचं सुद्धा यावर्षी नुकसान मोठं राहणार. अंतर्गत बोंडसड, बहिर् बोंडसड जे आहे ते निश्चित राहणार. अशा पद्धतीने हे सगळं भिजून काळं झालेलं आहे आणि ह्याची किपिंग क्वालिटी राहणार नाही. आणि जरी उत्पादन जरी भेटलं आपल्याला तर ह्याला मार्केटमध्ये भाव नीट भेटणार नाही, त्याच्यामुळं कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान आहे.